श्री स्वामी समर्थ. कुंभराशीच्या जातकांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि थरकाप उडवणारा उलगडा ठरणार आहे, कारण आज साक्षात गुरुजींनी तुमच्या भविष्यावर घोंघावणाऱ्या एका भयानक संकटाचा इशारा दिला आहे. आजपर्यंत तुम्ही अनेक राशी भविष्य पाहिले असतील, पण आज जे सत्य मी तुमच्यासमोर मांडणार आहे ते ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. कुंभराशीच्या जातकांनो, सावधान! तुमच्याच अत्यंत जवळच्या आणि विश्वासातील 2 महिला एकत्र येऊन येत्या 15 दिवसांत तुमचे संपूर्ण हसते खेळते आयुष्य, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचे कुटुंब मातीत मिळवण्याचे भयानक कारस्थान रचत आहेत. गुरुजींच्या दिव्य दृष्टीला असे काही दिसले आहे की ज्याने संपूर्ण कुंभराशीच्या नशिबात विनाशाची गडद सावली दिसत आहे. कुंभराशीच्या जातकांनो, हे कोणतेही सामान्य भाकीत नाही, तर गुरुजींच्या सांगण्यानुसार बागेश्वर धाम सरकारांच्या दिव्य पर्चामध्ये या 2 महिलांच्या नावांचा स्पष्टपणे उल्लेख झाला आहे. सर्वात धक्कादायक आणि भीतीदायक बाब म्हणजे या महिला काल परवापासून तुमच्या मागे लागलेल्या नाहीत, तर गेल्या 21 वर्षांपासून तुमच्यावर अत्यंत विखारी काळी जादू, तंत्रमंत्र आणि अघोरी विद्येचा वापर करत आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही ज्यांना आपले मानून त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला, त्याच 2 विषारी महिला तुमच्या प्रगतीच्या मुळावर उठल्या आहेत. 21 वर्षांपासून तुमच्या घराची सुखशांती ज्यांनी चोरली त्यांचे चेहरे आता जगासमोर येण्याची वेळ आली आहे, ज्याचा खुलासा गुरुजींनी आजच्या या विशेष भागात केला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात अचानक येणारी आर्थिक संकटे, घरात विनाकारण होणारे वाद आणि तुमच्या आरोग्याच्या तक्रारी हा केवळ योगायोग नाही, तर तो या 2 महिलांनी पेरलेल्या जाळ्याचा परिणाम आहे. त्या आता त्यांच्या या क्रूर कटाच्या अंतिम टप्प्यात पोहोचल्या आहेत आणि जर तुम्ही आज सावध झाला नाहीत तर येणारे 15 दिवस तुमच्यासाठी आत्मघाती ठरू शकतात. कोण आहेत या 2 रहस्यमय महिला, ज्या तुमच्या इतक्या जवळ असूनही तुम्ही त्यांना ओळखू शकला नाहीत आणि त्या तुम्हाला बर्बाद करण्यासाठी इतक्या टोकाला का गेल्या आहेत? गुरुजींनी सांगितलेले हे अत्यंत गोपनीय आणि तितकेच भीतीदायक सत्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच सोडून जाणे तुमच्यासाठी अधिक धोक्याचे ठरू शकते. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि थरकाप उडवणारा उलगडा ठरणार आहे. आज साक्षात गुरुजींनी तुमच्या भविष्यावर घोंघावणाऱ्या एका भयानक संकटाचा इशारा दिला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, सावधान! तुमच्याच अत्यंत जवळच्या आणि विश्वासातील 2 महिला एकत्र येऊन येत्या 15 दिवसांत तुमचे संपूर्ण हसते खेळते आयुष्य, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचे कुटुंब मातीत मिळवण्याचे भयानक कारस्थान रचत आहेत. गुरुजींच्या दिव्यदृष्टीला असे काही दिसले आहे की ज्याने संपूर्ण कुंभ राशीच्या नशिबात विनाशाची गडद सावली दिसत आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या सांगण्यानुसार बागेश्वर धाम सरकारांच्या दिव्य पर्चामध्ये या 2 महिलांच्या नावांचा स्पष्टपणे उल्लेख झाला आहे. सर्वात धक्कादायक आणि भीतीदायक बाब म्हणजे या महिला काल परवापासून तुमच्या मागे लागलेल्या नाहीत, तर गेल्या 21 वर्षांपासून तुमच्यावर अत्यंत विखारी काळी जादू, तंत्रमंत्र आणि अघोरी विद्येचा वापर करत आहेत. तुम्ही ज्यांना आपले मानून त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला, त्याच 2 विषारी महिला तुमच्या प्रगतीच्या मुळावर उठल्या आहेत. 21 वर्षांपासून तुमच्या घराची सुखशांती ज्यांनी चोरली, त्यांचे चेहरे आता जगासमोर येण्याची वेळ आली आहे. कुंभराशीच्या जातकांनो, शत्रू जेव्हा बाहेरचा असतो तेव्हा आपण लढू शकतो, पण जेव्हा शत्रू आपल्याच घरात किंवा अगदी जवळच्या नात्यात असतो तेव्हा तो सर्वात जास्त घातक ठरतो. गुरुजी स्पष्टपणे सांगतात की या 2 महिलांशी तुमचे खूप घट्ट नाते आहे. तुम्ही त्यांच्यावर आजवर डोळे झाकून विश्वास ठेवला, त्यांना मान दिला, पण याच विश्वासाचा फायदा घेऊन त्या तुमच्या आयुष्यात हळूहळू विष कालवत आहेत. गेल्या काही दिवसांत तुम्हाला अचानक आलेली संकटे, विनाकारण होणारी चिडचिड किंवा हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाणे, हे सर्व योगायोग नाहीत, तर त्यांच्या 21 वर्षांच्या काळजाला पीळ पाडणाऱ्या षडयंत्राचा हा परिणाम आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला वाटत असेल की हे सर्व अंधश्रद्धा आहे, तर थांबा, जरा विचार करा. तुमच्या आयुष्यात अशी एखादी स्त्री आहे का जिच्या आगमनाने घरात अचानक भांडणे सुरू होतात किंवा जिच्याशी केवळ फोनवर बोलल्यानंतर तुमचे बनलेले काम बिघडते? गुरुजींच्या मते हे सर्व नकारात्मक आभा, निगेटिव्ह ऑरामुळे घडते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीसाठी कर्क आणि वृश्चिक राशीच्या महिला लांबच्या नात्यातील किंवा बाहेरील अत्यंत घातक ठरू शकतात. कर्क राशीची महिला तुमच्यासमोर गोड बोलून रडण्याचे नाटक करेल, तर वृश्चिक राशीची महिला तुमच्या विनाशाची स्क्रिप्ट अतिशय शांतपणे लिहित असेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हे शत्रू आता त्यांच्या क्रूर कटात पूर्णपणे यशस्वी होण्याच्या शेवटच्या उंबरठ्यावर उभे आहेत. त्यांचे पुढचे 15 दिवसांचे पाऊल तुमच्या कुटुंबाला कायमचे अंधारात लोटू शकते. गुरुजींनी दिलेली ही पूर्वसूचना जर तुम्ही दुर्लक्षित केली तर कदाचित भविष्यात सावरण्यासाठी खूप उशीर झालेला असेल. तुमच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी लढाई आहे, जिथे तुम्हाला तुमच्याच जवळच्या 2 चेहऱ्यांच्या माणसांना ओळखावे लागणार आहे. या 2 महिलांचा पूर्ण भांडाफोड आणि त्यापासून वाचण्याचे उपाय गुरुजींनी पुढे सांगितले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या प्रगतीला त्या 2 महिलांची जळजळीत नजर लागली आहे किंवा तुमच्यावर केलेल्या तंत्रमंत्राचा विळखा घट्ट होत चालला आहे, तर आता घाबरून जाण्याचे कारण नाही.
गुरुजींनी आज एक असे ब्रह्मास्त्र शोधून काढले आहे जे प्रत्यक्ष बजरंगबलीचा आशीर्वाद आहे. हे दैवी शस्त्र तुमच्या शत्रूच्या प्रत्येक वाराला हवेतच निष्फळ करेल. गुरुजी ठामपणे सांगतात की एकदा का तुम्ही हा उपाय केला की जगातील कोणतीही काळी शक्ती, अघोरी विद्या किंवा कितीही मोठा तांत्रिक तुमचे केसही वाकडे करू शकणार नाही. हे सुरक्षा कवच तुमच्या आयुष्याभोवती साक्षात हनुमंताची ढाल बनून उभे राहील. कुंभराशीच्या जातकांनो, हा अत्यंत प्रभावशाली उपाय जाणून घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा. हा लढा केवळ तुमचा नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या भविष्याचा आहे. जर तुम्ही खरोखरच तुमच्या घराला या विनाशाच्या खाईतून बाहेर काढू इच्छित असाल आणि स्वतःच्या आयुष्यावर प्रेम करत असाल, तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. गुरुजींच्या या मेहनतीचा सन्मान म्हणून आणि ईश्वरी शक्तीशी जोडले जाण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आत्ताच जय माता दी किंवा श्री स्वामी समर्थ लिहा. गुरुजींचा असा विश्वास आहे की जे संकटाच्या काळात देवाचा जयघोष करतात त्यांना येत्या 24 तासांत एखादी खूप मोठी आणि चमत्कारिक आनंदाची बातमी नक्कीच मिळते. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितलेला हा उपाय नीट समजून घ्या, कारण हाच तुमच्या सुटकेचा एकमेव मार्ग आहे. तुम्हाला करायचे असे आहे की कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी सूर्योदयानंतर हनुमानजींच्या मंदिरात जा. सोबत एक नवीन सुती काळा दोरा घेऊन जा आणि तो हनुमंताच्या चरणांना स्पर्श करा. तिथेच बसून पूर्ण एकाग्रतेने हनुमान चालिसाचा पाठ करा. हा उपाय करताना मनात त्या 2 महिलांच्या कारस्थानांचा विचार करा आणि स्वतःच्या रक्षणाची विनंती करा. तुमच्या श्रद्धेची ताकदच त्या महिलांच्या काळ्या जादूला त्यांच्यावरच उलटवून लावेल. या उपायाचा पुढचा विधी आणि दोरा कसा बांधायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, हनुमानजींच्या चरणांना स्पर्श केलेल्या त्या काळ्या दोऱ्याचा विधी आता अत्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण हीच ती कृती आहे जी तुमच्या शत्रूचा थरकाप उडवणार आहे. गुरुजींच्या सांगण्यानुसार हनुमान चालिसाचा पाठ पूर्ण झाल्यानंतर हनुमानजींच्या चरणांचे शेंदूर, सिंदूर त्या काळ्या दोऱ्याला लावा. त्यानंतर त्या दोऱ्याला एकापाठोपाठ एक अशा 11 गाठी मारा. या प्रत्येक गाठीला मारताना मनात ओम हनुमंते नमः या मंत्राचा उच्चार करा. गुरुजी सांगतात की या 11 गाठी म्हणजे हनुमानजींच्या 11 रुद्रावतार शक्तींचे प्रतीक आहेत, ज्या तुमच्या आयुष्यातील त्या 2 महिलांनी केलेल्या 21 वर्षांच्या तंत्रमंत्राचा एका क्षणात नाश करतील. कुंभ राशीच्या जातकांनो, हा सिद्ध झालेला काळा दोरा आता तुमच्या गळ्यात किंवा उजव्या हाताच्या मनगटावर घट्ट बांधा. गुरुजींनुसार हा केवळ एक धागा नसून तुमच्या आयुष्याभोवती निर्माण झालेले साक्षात महाबली हनुमंताचे अभय कवच आहे. जसा आरसा प्रकाश परावर्तित करतो, तसाच हा दोरा त्या 2 महिलांनी तुमच्यावर सोडलेली कोणतीही नकारात्मक शक्ती किंवा काळी जादू त्यांच्याकडे शतपटीने परत पाठवेल. हा उपाय केल्याच्या काही तासांतच तुम्हाला तुमच्या मनावरचे दडपण हलके झाल्याचे जाणवेल आणि तुमच्या घरात पुन्हा एकदा सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल.
कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी हा उपाय विशेषतः अशा लोकांसाठी दिला आहे ज्यांचे शत्रू गुप्त आहेत आणि जे तुमच्याच अन्नावर मोठे होऊन तुमच्याच ताटात छेद करत आहेत. हा दोरा बांधल्यानंतर त्या 2 महिलांची अस्वस्थता वाढू लागेल आणि त्यांचे सर्व डावपेच त्यांच्यावरच उलटतील. तुमचे रखडलेले पैसे परत मिळतील आणि आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. पण लक्षात ठेवा, हा उपाय पूर्ण विश्वासाने करणे गरजेचे आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, गुरुजी म्हणतात की आता तुमची वनवास संपण्याची वेळ आली आहे, कारण येणारे 7 दिवस तुमच्या भाग्योदयाचे महाद्वार उघडणारे ठरणार आहेत. नोकरी आणि व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्हाला असे काही अनपेक्षित यश मिळेल की ज्यामुळे तुमच्या शत्रूंचे डोळे पांढरे होतील. तुमच्या कार्यक्षेत्रात वरिष्ठ अधिकारी केवळ तुमच्या कामाची दखलच घेणार नाहीत, तर तुम्हाला एखाद्या मोठ्या जबाबदारीचे किंवा पदोन्नतीचे संकेतही देतील. व्यवसायात जे व्यवहार अनेक महिन्यांपासून रखडले होते ते अचानक मार्गी लागतील आणि धनलाभाचे नवीन स्रोत निर्माण होतील. गुरुजींच्या मते तुमच्या कुंडलीत आता राजयोग सदृश स्थिती निर्माण होत आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू प्रचंड मजबूत होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, स्वामींचा आणि बजरंगबलीचा वरदहस्त आता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे घाबरणे सोडून द्या आणि आत्मविश्वासाने कामाला लागा. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील आणि ज्या आरोग्याच्या तक्रारींनी तुम्हाला बेजार केले होते त्यामध्ये चमत्कारिक सुधारणा दिसून येईल. मात्र गुरुजींनी एक मोलाचा सल्ला दिला आहे, तुमचे यश आणि तुमच्या आगामी योजनांची चर्चा कोणाशीही, विशेषतः त्या 2 संशयास्पद महिलांशी करू नका. तुमची प्रगती हेच तुमचे सर्वात मोठे उत्तर असेल. गुरुजींच्या या मार्गदर्शनावर श्रद्धा ठेवा आणि स्वामींच्या या परिवारात सामील होण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यातील कोणतेही संकट तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत.